नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आमच्या इकडे ना मंडळी मे महिन्यामध्येच भरपूर पाऊस सुरू आहे. अगदी जून जुलैमध्ये कसा पाऊस पडतो तसा मे महिन्यामध्ये सुरू आहे. आणि पाऊस म्हटलं की भजी वडे असले पदार्थ तर आलेच. तर म्हटलं आज काहीतरी पौष्टिक बनवूया. तर इथं बघा मी पालक वडे बनवलेत, खूप मस्त झाले होते चवीलासुद्धा आणि अजिबात तेलकट होत नाहीत, अगदी कुरकुरीत बनवून तयार होतात. भरपूर टिप्स सकट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, त्यामुळे पूर्ण बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर वडे बनवण्यासाठी ना इथं आपण एक मीडियम आकाराची वाटी असते ना त्याच्यानी पोहे घेतलेत बघा. कांदा पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो ना आपण तेच पोहे घेतलेत. त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं दोन वेळा आणि एक दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचं झाकण ठेवून. इथं आपण एक छोटंसं वाटण करणार आहोत. इथं मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं आलं घेतलं आहे बघा. याचा ना आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. याची चव ना या वड्यामध्ये खूप मस्त लागते, आपण पालक वापरला असल्यामुळं. तर इथं बघा आपला ठेचा बनवून तयार झाला आहे. आता याला काढून घ्यायचा, मस्त बनवून तयार झाला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपले पोहेसुद्धा ना मस्त असे भिजलेत बघा. आता हातानेच आपण याला चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. तर इथं बघा हाताने शक्य होईल तितके आपल्याला पोहे चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत. याच्यामुळं ना वडे बनवण्यासाठी बाइंडिंग खूप छान येतं, चांगला चिकटपणा येतो त्याच्यामध्ये. पोहे स्मॅश करून झाले त्याच्यामध्ये आता इथं आपण बारीक कट केला पालक टाकून घेतलाय. एक छोट्या आकाराची पालक जुडी असते ना तीच व्यवस्थित साफ करून आपण स्वच्छ धुवून बारीक कट करून टाकून घेतली. आता त्यामध्येच ना एक मध्यम आकाराचे दोन कांदे उभे पातळ कट करून टाकलेत बघा. याच्या ठिकाणी तुम्ही बारीक कट करून सुद्धा वापरू शकता. त्यामध्येच आपण बनवलेला जो ठेचा होता ना तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत बघा चवीसाठी. अर्धा चमचा धनेपूड टाकून घेतली आहे. आता त्यामध्येच ना अर्धा चमचा आपण इथं लाल तिखट टाकून घेतले. आवडीनुसार तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यामध्येच इथं मी एक पाव चमचा ओवा टाकून घेतला आहे बघा. पाव चमचा इथं आपण चाट मसाला टाकून घेतला आहे आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारचा तुम्ही टाकू शकता. आणि अर्धा चमचा इथं आपण हळद टाकून घेतली आहे. अर्धा चमचा मीठसुद्धा टाकून घेतलं आहे. आपण अर्धा चमचा मीठ मिरच्या काढताना बारीक करताना त्याच्यामध्ये टाकून घेतलं होतं.
आता त्यामध्येच इथं अर्धा कप बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये इथं आपण तांदळाचं पीठसुद्धा टाकून घेतले. तांदळाच्या पिठामुळे ना वडे क्रिस्पी व्हायला मदत होते. आता हे सगळं आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला ना याच्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी टाकू नका. थोडंसं मळत आल्यानंतर जर वाटलं की खूपच कोरडं होतं आहे, बाइंडिंग होत नाही, तर एक दोन चमचे पाणी फक्त तुम्ही टाकू शकता. तर तेवढ्याच मिश्रणामध्ये छान मिक्स झालं आहे बघा. वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे मिश्रण आपल्या हाताला चिकटणार नाही. लगेचच आता याचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे वडे बनवू शकता. छोट्या मोठ्या आकारामध्ये किंवा जास्त चपट्या आकारामध्ये सुद्धा बनवू शकता. तर इथं आपण मध्यम आकाराचे वडे बनवून घेतलेत बघा. अगदी सहज पटकन होतात. आपण याच्यामध्ये पोहे वापरले असल्यामुळं ना वड्याला बाइंडिंग खूप छान येतं आणि पटापट वडे बनले जातात. तर इथं बघा आपले वडे बनवून तयार झालेत. आता याला आपल्याला तळून घ्यायचे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं अगोदर आणि नंतर हे वडे जे आहेत ना आपल्याला मीडियम गॅसवरती तळून घ्यायचेत क्रिस्पी होईपर्यंत. हे वडे ना मंडळी आपल्याला मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचेत, म्हणजे आतपर्यंत शिजले जातात आणि बाहेरून मस्त क्रिस्पी होतात. एकदम मोठ्या गॅसवरती हे वडे ना अजिबात तळू नका, मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त कलर येतोय आपल्या वड्यांना. याला छान असं गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे आपल्याला. हे जर वडे तुम्ही जास्त प्रमाणामध्ये तळले ना तर कांदा जास्त तळतो, त्यामुळे कडवट लागण्याची शक्यता असते. त्यामुळे मीडियम गॅसवरती छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. तर दुसरे सुद्धा वडे बघा आपण मस्त असे तळून घेतोय, टाकून घेतलेत बघा. तर हे सुद्धा वडे तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी दिसतायत. वडे ना अजिबात तेलकट होत नाहीत बघा. हे तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, सॉस बरोबर किंवा असेच नुसते गरम गरम वडे ना खूप मस्त लागतात. तर हे सुद्धा वडे ना मस्त तळून झालेत बघा. आता यांना काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही वडे अजिबात तेलकट होत नाहीत, बाहेरून मस्त क्रिस्पी होतात. तर पावसाळ्यामध्ये ना तुम्ही अशा प्रकारची हेल्थी रेसिपी नक्कीच बनवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.